नमस्कार सर्व शेळी पालक बंधू भगिनींना नमस्कार. Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आपली फिरिस्ती शेळीपालन आहे आणि आता आपल्या शेत्या शेतामध्ये शेळ्या चरत आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप काही अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. आणि व्हिडिओ मात्र आवडल्यास आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला आता आपण शेळीपालनामध्ये जरा थोडी माहिती जाणून घेऊया. बरेचसे कॉल येतात, काहींच्या कमेंट येतात, शेळ्यांचा खुराकाचं नियोजन कसं आहे तुमचं, पिल्ल्यांच्या खुराकाचं नियोजन कसं आहे तुमचं, असे बरेचसे कॉल येतात, कमेंट येतात. तर मित्रांनो, शेळीपालन तुम्ही करत असेल तर शेळीपालनामध्ये लहान सहान गोष्टीवरती खूप बारीक निरीक लक्षपूर्वक अभ्यास करून काम करावे लागतं. तर काय होतं मित्रांनो, पिल्ले चांगल्या जर क्वालिटीचे व्हायचे असेल, चांगल्या उत्तम क्वालिटीचे पिल्ले व्हायचे असेल, लवकरील लवकर जर विक्रीला यायची यायला हवे असेल तर मित्रांनो, त्यांची शेळी येल्यापासून तर पिल्ले विक्रीला येईपर्यंत पिल्ल्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही खुराक अनेक प्रकारचे चारू शकता. त्याच्यात प्रमुख खुराक आहेत, गहू आहेत, सोयाबीन आहे, तुम्हाला सांगतो खपली पेंड म्हणजे शेंगदाणा पेंड आहे, कांडी पेंड आहे, मक्का आहे, असे अनेक प्रकारचे खुराक आहेत. तर नुसते खुराक चारूनसुद्धा मित्रांनो पिल्ल्यांच्या तब्येती चांगल्या होत नाही. तर शेळीला त्या पद्धतीचं दूधसुद्धा पाहिजे. दूध जर नसेल आणि तुम्ही जर किती खुराक पिल्ल्यांना जर चारला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला शेळीला दूध पाहिजे आणि शेळीला दूध जर पाहिजे असेल तर शेळी चांगल्या क्वालिटीची पाहिजे आणि तिचीसुद्धा जपणूक जाप्ता चांगली पाहिजे, तिलासुद्धा चांगल्या प्रकारचा खुराक पाहिजे. तर चांगल्या खुराकाची जर शेळी असेल, चांगला खुराक जर शेळीला जर असेल तर नक्कीच तिला दूध जास्त असणार आणि दूध जास्त जर असेल तर पिल्लांना दूध जास्त भेटणार आणि पिल्लांना दूध जर जास्त भेटलं तर पिल्लंसुद्धा उत्तम क्वालिटीचे जे सुदृढ असणार आहेत. तर याच्यामध्ये मग आता तुम्ही म्हणसान बुवा शेळीला दुधाला खुराक आला, तर मित्रांनो जर वे वेलेली शेळी जर असेल तर तुम्ही तिला सुरुवातीला बाजरी शिजवून चारू शकता. बाजरी ही खूप छान आहे आणि बाजरी जर शेळीला शिजवून जर तुम्ही जर चारली तर तुम्हाला सांगतो शेळी दुधाला खूप फुटते. आणि बाजरीबरोबर तुम्ही भुस्सा पेंड मिक्सचर करून कालून ते सुद्धा तुम्ही चारू शकता. असा जर चांगला खुराक जर शेळ्यांना जर तुम्ही जर दिला तर तुमच्या शेळ्या उत्तम दूध देणार आहे. आणि चांगलं दूध जर तुमच्या शेळ्यांना जर असेल, जर पिल्लांना जर पोटभर दूध, तुम्हाला सांगतो पिल्लू झाल्यापासून तर एक कमीत कमी दोन महिने त्या पिल्लाला शेळीला दूध चांगलं पाहिजे. कमीत कमी त्या पिल्लाचं भागलं पाहिजे दोन महिनं. आणि दोन महिन्यामध्ये जर पिल्लाचं चांगलं जर भागलं तर त्या पिल्लाची कंबर म्हणजे चांगली बांधल्या जाते, चांगली आवळून जाते. आणि एकदा जर पिल्लू चांगलं सुदृढ जर झालं तर तिथून पुढं जरी शेळीला दूध कमी पडलं तर काय प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. का आणि आणि मग ज्यावेळेस तो चारा खायला लागेल त्यावेळेस मग तुम्ही त्याला चाऱ्यामधून दुसरा खुराक देऊ शकता, गहू देऊ शकता, बाजरी, आपली बाजरी नाही, बाजरी शक्यतो नाहीच, बाजरी फक्त तान्या शेळ्यांसाठीच असते, तर तुम्ही मका देऊ शकता, सोयाबीन देऊ शकता. अशा पद्धतीने जर पिल्ल्यांची जर तुम्ही काळजी घेतली तर मित्रांनो शेळीपालनामध्ये आता काही मंडळींचं कसं असते, शेळ्या दिवसभर रानातून चारवून आणायच्या, संध्याकाळी पिल्ल्यांना प्यायला सोडून द्यायचं, मग कुणाचं भागतंय कुणाचं भागत नाही, असं शेळीपालन होत नाही. अशानी शेळीपालन ज्याला शंभर टक्के इन्कम कमवायची आहे शेळीपालनामधून शंभर टक्के त्याला जर त्याच्यामधून जर फायदा जर घ्यायचा असेल तर अशा मित्रांनी शेळी लागल्यापासून तर वेईपर्यंत आणि वेल्यानंतर परत लागेपर्यंत अशा पद्धतीने जर चांगली जर काळजी जर घेतली तर खूप खूप म्हणजे खूप तुम्हाला त्यामध्ये इन्कम भेटणार आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळीपालनामध्ये लहान सहान गोष्टीवर गोष्टीवरती जर तुम्ही चांगलं जर लक्ष जर दिलं तर नक्कीच सक्सेसफुल व्यवसाय आहे आणि कोणी पण हा व्यवसाय करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे बारीक सारीक गोष्टीवरती अभ्यासपूर्वक लक्षपूर्वक जर तुम्ही जर त्याच्यामध्ये जर लक्ष जर दिलं तर नक्कीच शंभर टक्के सक्सेसफुल होईल. तुम्हाला सांगतो एक पाच ज्यांना समजा पाणी कमी आहे किंवा चारा करायला रान नाही अशा मंडळीसुद्धा याच्यामध्ये शेळीपालन करू शकतात. थोडंफार रान असेल तर तुम्ही तुम्हाला सांगतो मित्रांनो चाऱ्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही सुबाबळ लावू शकता. तर तुम्हाला सांगतो सुबाबळ अशी आहे की तिला कुठे पण ती येते आणि तिला फारसं जास्त पाणी लागत नाही. तर हे असे चारे तुम्ही उपलब्ध करू शकता. तर तुम्ही जर त्या सुबाबळीची जर लागवड जर केली, एक चार दोन चार फुटाच्या अंतरावरती लागवड करायची, एक पाच फुटाच्या वर तिला जाऊ द्यायचं नाही, पाच फुटापर्यंत तिला छाट मारायची. तुम्हाला सांगतो एका सुबाबळीपासून एका शेळीला महिन्यात जीव एका महिन्याचं एका शेळीचं त्याच्यामध्ये पाला निघू शकतो, एवढं त्याच्यामध्ये हे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सुबाबळीची लागवड केली तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो तुमचा नक्कीच चाऱ्याचा सुद्धा प्रश्न याच्यामध्ये मिटेल. आणि तुम्हाला सांगतो शेळीपालनामध्ये असं शेळीपालन कुणी पण करू शकत नाही. ज्याला जर सक्सेसफुल चांगलं शेळीपालन जर करायचं असेल तर त्याला खूप लहान सहान गोष्टीवरती लक्ष देऊन शेळीपालन करावं लागणार आहे करावं लागणार आहे तरच त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम भेटतं मित्रांनो. नाहीतर नुसत्या शेळ्या सोडायच्या, रानामध्ये न्यायच्या, चारून आणायच्या, परत हे करायचं, त्यांच्याच्याने ते शेळीपालन सक्सेस होऊ शकत नाही. आणि त्यांचे सहा सहा महिने जरी पिल्ले सांभाळले तरी पाच हजाराच्या वर जाऊ शकत नाही. जर तुम्हाला सात आणि आठ हजाराला जर शेळीचं पिल्लू जर विकायचं असेल तर पहिली गोष्ट शेळी चांगली दुधाची पाहिजे आणि शेळी जर दुधाची नसेल किंवा असेल तर तिला पहिली गोष्ट शेळीला जर दूध चांगलं यायचं असेल तर तिला खुराक महत्त्वाचा आहे आणि तिला जर खुराक असेल तर ती दूध देणारच आहे आणि दूध जर चांगलं असेल तर तिचं पिल्लू सुदृढ होणार आहे. म्हणजे ह्या ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो जर केल्या तर नक्कीच तुमचा शेळीपालन व्यवसाय हा सक्सेस होणार आहे. तर तुम्हाला सांगतो तीन चार चार महिन्यामध्ये तुम्ही शेळीचं पिल्लू सात, जास्त मी सांगत नाही, सात हजाराला नक्की विचू विकू शकता. चार महिन्याचं शेळीचं पिल्लू सात हजाराला तुम्ही विकू शकता. तर अशा जर तुमच्याकडे दहा वीस शेळ्या जर असतील तर नक्की तुमच्या शेतीलासुद्धा त्या शेळ्या भारी असणार आहे. आणि शेतीचं मित्रांनो असं आहे, शेतीमध्ये जर तुम्ही माल जर केला तर त्याचं प्रत्येक वेळेस पैसे होईल असं सांगता येत नाही. तसं इथं शेळीपालनामध्ये तसं नाही आहे. तुम्ही दहा शेळ्या पाळल्या तर तुमची दहा शेळ्यांची जी इन्कम आहे ती फक्त फारशी लई झाले तर पन्नास हजार व्हायची, तिथं चाळीस हजार होईल, पण तिथं पूर्ण तोटा होणार नाही आहे. शेळीपालनामध्ये असा विषय आहे की तिथं तुमचा तोटा होणार नाही आहे. आणि तुम्ही जर समजा शेती केली तर शेतीमध्ये समजा तुम्ही एखादा माल केला तर आता त्याला मालाला तुमच्या शेतीला बाजारभाव भेटलेला असेल, दुसऱ्या वेळेस त्याला बाजारभाव भेटेल आणि तुमचे पैसे होईल हे सांगता येत नाही, कारण तिथं तुमचं नुकसान होणार आहे. बाजार जर नाही भेटला तर तुमचं डब्यात जाणार आहे, तुमचा खर्चसुद्धा वसूल होणार नाही. तसं शेळीपालनामध्ये नाही मित्रांनो, इथं दहा शेळ्या असू द्या, दहा शेळ्यांचं तुमचं एक लाख उत्पन्न व्हायचं आहे, तिथं तुमचं नव्वद हजार हे शंभर टक्के होणारच आहे. त्या त्यामध्ये तुम्हाला कुठलीही घर घट नसणार आहे, घट मिळणार नाही आहे. तर मित्रांनो शेळीपालनामध्ये जर अशा पद्धतीने जर तुम्ही चांगलं, शेतीपेक्षा शेळीपालन व्यवसाय चांगला आहे. कुणाला, ज्यांना बुवा समजा पाण्याचा भाव, पाना पाणी कमी आहे, ज्यांना पाणी कमी आहे असे मंडळी शेळीपालन करू शकतात. कारण शेळीला कसं आहे, कायमच ओला चारा पाहिजे असं काही नाही आणि ओला चारा म्हणून थोडाफार आपण देऊ शकता. तर मग मित्रांनो आता माझं कसं आहे बघा, माझी फिरिस्ती शेळी आहे, आमच्या इकडे रानामध्ये चारायला भरपूर असते, त्याच्यामुळं शक्यतो घरचा चारा लागत नाही. आणि जरी तोटा जरी आला तर माझ्याकडे मेथी घास आहे आणि कुटी वगैरे घालतो मी, मक्काची कुटी वगैरे घालतो, त्याच्यामुळे माझे शेळीपालन हे सक्सेसफुल आहे. कारण चार वर्ष झाले मी शेळीपालनामध्ये उतरलेलो आहे, तर चार वर्षापासून मला खूप छान मस्त अनुभव आलेला आहे शेळीपालनाचा. तर अशा पद्धतीने आणि एक गरिबातला गरीब माणूससुद्धा शेळीपालन करू शकतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, खूप मस्त शेळीपालन व्यवसाय आहे. फक्त करणारा माणूस पाहिजे, त्यांनी तो व्यवसाय केला पाहिजे, त्याला त्या व्यवसायाची आवड पाहिजे आणि आवड जर असेल तर म्हणे ना माणसाला आवड जर असेल तर सवड नक्कीच मिळते. तर ठीक आहे, असेच आपले माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहेत आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ कसा वाटला आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.